जयेश लाड चढाईसाठी असणारे रसिक लोंढे मध्यरक्षकासाठी. निश्चितच या ठिकाणी जयेशला अडवणं सोपं नाहीये. उत्तम प्रकारचा चढाईपटू आहे, तरबेज आहे, तेज तर्रार चढाई करतो आणि या वेळेला मात्र जयेश निश्चित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून एक अष्टपैलू खेळाडू रसिक लोंढे चढाईसाठी असणार आहे. उत्तम प्रकारच्या चढाईनं प्रभावित करायचं आहे. शुभम जण्याच्या बाजूने आक्रमण वाढवलं जातंय. बघूया मध्यरक्षक पप्या आणि बंटीला या ठिकाणी आपल्या मोहात ओढतो का? निश्चितच पुन्हा एकदा तरबेज चढाई करण्याचा प्रयत्न. सुनील घाणेकर स्वतःला संतुलित करतोय, स्वतःचा बचाव करतोय आणि पुन्हा एकदा जयेश लाड चढाईसाठी. जयेश लाड असा खेळाडू आहे की ज्याला पकडला जकडला तरी सुद्धा तो स्वतःला घाबरत नाहीये आणि या वेळेला मात्र त्याला उत्तम प्रकारची पकड होती. ब्लॉक केला होता तो रसिकनं, त्याला साथ मिळते या ठिकाणी अजिंक्य, त्याचबरोबर प्रणय आणि सर्वच खेळाडूंची. आणि आता मात्र आदित्य वनगे चढाईसाठी असणार आहे. एक चांगली चढाई आदित्य वनगेची. या चढाईला खरंच चांगला स्पीड आहे, रॅपिड चढाई करतो, एक मजबूत चढाई, वेगवान चढाई आपण पाहतो आदित्य वनगेच्या रूपानं. गुण घेण्यासाठी निश्चित कायमस्वरूपी आतुर असणार, पण या वेळेला मात्र परत बेंडके, अनिकेत बेंडके असा खेळाडू आहे जो एकदा मानाई तळवडेसाठी व्यवस्थित गुण घेऊ लागला तर मात्र खूप कठीण होतं, कारण बऱ्याच वेळेला आपण पाहिलंय अनिकेतनं खूप वेळा मानाई तळवडे या संघाला सावरण्याचं काम केलंय. थर्ड रेडचा बजर आदित्यसाठी. आदित्यला खूप मोठं कठीण आव्हान नसणार आहे, कारण समोर तगडा डिफेन्स आहे, मजबूत बचाव फळी आहे, 2-2-2 असं सजवलेलं क्षेत्ररक्षण, स्वतःची सुटका करायची आहे, मात्र टच केल्याचा दावा निश्चितच सफल होतो का पाहायचंय आदित्यकडून. आणि या ठिकाणी मात्र आदित्य आदित्य मैदानाच्या बाहेर. या ठिकाणी जयेशला पुन्हा एकदा पकड.
खेळाडूंनी शहाणपणा करताना मनावरती ताबा घ्यायला पाहिजे, कारण आपण एवढे मोठे पंच, ज्ञानी पंच कशासाठी ठेवतो याचा थोडासा आपण विचार केला पाहिजे. कारण सक्षम पंच असताना आपण आपली फालतूगिरी करून लॉबीमध्ये जाणं, आपला आत्मविश्वास गमावणं निश्चितच आपल्याला धोक्याचं असतं. आणि बऱ्याच मोठ्या मोठ्या मॅचमध्ये आपण मोठ्या सामन्यामध्ये पाहिलंय, हा फाजील आत्मविश्वास आपल्याला संकटात नेऊन ठेवतो. पप्या विरुद्ध संघाला जर संकटमय परिस्थिती आणायची असेल तर पप्प्याचं नाव आवर्जून. याला हात घालणार कोण, सवय बघूया. खूप कठीण वाटतं. रसिक मात्र या पप्प्याला अडवण्यासाठी तयार होतो का? हो हो हो, चॅलेंज बघा. आ एकेरी पकड करणं सोपं नाहीये, एकट्यानं अडवणं सोपं नाहीये. ही आहे मजबूत, आपण पाहतोय राजीवली धरणाची मजबूत भिंत जी तोडणं कठीण आहे. अंबुजा सिमेंटने बनवलेली ही भिंत कधीही तुटणार नाही. मानाईचा पप्या, त्याचप्रमाणे केदारनाथचा कोकरेचा वैभव आणि कालकाई प्रसन्नचा सागर, हे त्रिकूट असं आहे शिवस्वराज्यमध्ये ज्यांना ढकलणं सोपं नाही मित्रांनो. आणि आता मात्र आदित्य पुन्हा एकदा आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय, मैदानात परत जातोय. जयेश लाड गेले 2 वर्ष असं ग्रहण लागलंय की जयेशला गुण मिळवणं खूप कठीण झालंय. प्रत्येक ठिकाणी जयेश आपला आत्मविश्वास थोडासा गमावून बसतोय, पण जयेशची जिद्द, जयेशची चिकाटी आणि एकदा का एक गुण मिळाला तर मात्र एक उंच भरारी घेतो, चांगली गरुड झेप घेत असतो तो जयेश. मात्र या खेळामधून स्वतःला कधीच तोडून घेतलेला नाही, सतत खेळाशी जोडून घेतलेला असा हा जयेश लाड. आदित्य वनगे चढाईसाठी डुअरडायचा बाजार. आदित्यची सुटका अप्रतिम असते, एस्केप अप्रतिम असतो आणि तोच एस्केप आता आपल्याला पाहायचा आहे. मात्र शुभम जाडेर बंटी या खेळाडूंकडून त्याला अडवण्यासाठी, त्याच्या प्रवासामधला अडसर करण्यासाठी आता मात्र आपण पाहतोय. बघा, पप्याचा उल्लेख एवढ्यासाठी असतो, या पप्याच्या तावडीला एखादा प्लेअर जर सापडला तर त्याला जागेवरती थांबावं लागतं निश्चित. जरा बघा खेळाडूला, हे पाणी द्या त्याला जरा. या ठिकाणी जयेश लाड, रसिक एका बाजूला प्रणय भागडे, अजिंक्य पांड्या, निश्चितच चांगलं क्षेत्ररक्षण.
रसिक लोंढे चढाईसाठी एक गुणाचं केवळ केवळ लीड आहे या ठिकाणी. मात्र या ठिकाणी डोरडायचा बाजार. मनावर जरा ही दडपणाचं ओझं नाहीये, फक्त आणि फक्त लढायचं, ताट मानेनं पुन्हा उठायचं आणि पुन्हा संकटमय परिस्थितीवर आपलं झपाट्यानं वर्चस्व गाजवायचं. जयेश लाड समोर मात्र अडसर आहे, समोर डोकेदुखी आहे तो रसिक लोंढे. एकदा टार्गेट ठरवलं तर मात्र रसिकला जर टार्गेट केलं तर मात्र खूप कठीण होणार. हो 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 हो. या ठिकाणी इच वन पॉईंट दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय, पण निर्धारित 30 सेकंदामध्ये जयेश सारख्या खेळाडूला घाम फुटला, आपण पॉइंट घ्यायचा कसा? शेवटी विरुद्ध संघाला सुद्धा चूक करावी लागली. जयेश सुद्धा मैदानाच्या बाहेर जातोय आणि आता मात्र रसिक लोंढे 3-4, एक गुणाचं पुन्हा एकदा लीड. जोपर्यंत रसिक लोंढे मैदानात, जोपर्यंत पप्या मैदानात, जोपर्यंत अनिकेत मैदानात. हो, या वेळेला अनिकेतला टार्गेट. एक गुण मॅजिक. केदारनाथ कोकरे गडचीवाडी आणि शिवकृपा असुर्डे, शिवकृपा असुर्डे बनेवाडी. आपण तिसरा आणि अंतिम पुकार, दुसरं सत्र मॅजिक फिगर. या वेळेला मात्र खेळाडूंना करावी लागणार जिगर, कारण समोर 5 क्षेत्ररक्षक आपली झपाट्यानं वाट बघतायत, पण रसिक लोंढे मात्र या वेळेला चूक करणार नाही. परत ही लढाई आहे रसिक वर्सेस पप्प्याची, कारण पप्प्याची कमाई कशी होती त्याच्यावर बऱ्याचशा या सामन्याचं समीकरण अवलंबून राहणार. पप्प्या ज्या वेळेला पप्प्या मैदानात विरुद्ध संघ धसका घेत असतो, निश्चित काळजीत असतो. जोपर्यंत पप्या तोपर्यंत निश्चितच विरुद्ध संघाकडे जमेची बाजू. पप्याला हात घालणं सोपं नाहीये, ऍडव्हान्स जाणं तर अजिबात सोपं नाहीये. या वेळेला मात्र आदित्य चढाईसाठी असणार आहे. आदित्यकडून गरज आहे गुण मिळवण्यासाठी. एक उत्तम प्रकारचा चढाईपटू आहे आदित्य, खोलवर चढाईनं प्रभावित करतो, ज्याच्याकडे चांगला स्पीड आहे, रॅपिड चढाई करू शकतो, ज्याचं फुटवर्क चांगलं आहे, ज्याच्या पावलातली चपळता जर आपण ओळखली तर निश्चितच विरुद्ध संघाला संकटमय परिस्थितीमध्ये केव्हाही ढकलू शकतो. इतका उत्तम चढाईपटू.
आदित्य सुनील घाणेकरची ही मात्र खराब टॅकल करण्याची पद्धत. एक गुण बहाल केला जातोय, स्वतः सरेंडर होतोय, आत्महत्या केल्यासारखा एक गुण देतो. केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल, do or die, करो या मरो, काहीतरी कर नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धर. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय पप्प्यासाठी हे आव्हान खडतर राहणार नाहीये. सामना संपण्यासाठी शेवटच्या 5 मिनिटाचा निर्णायक कालावधी शिल्लक असताना रसिक सारखा मोठा मासा गळाला लागतोय. बोनस विथ पॉईंट, 2 गुणांची कमाई. 6-5 अशी परिस्थिती. आदित्य वनगे चढाईसाठी खूप खोलवर चढाई करावी लागणार. आदित्यकडे चांगला स्पीड आहे, त्याच्या स्पीडचा चांगला फायदा मिळतो का पाहायचंय. समोर शुभम दड्यार आणि आता मात्र या ठिकाणी ही चढाई संपुष्टात. हॅलो चढाईपटू चला. दोन्ही संघातील खेळाडूंना सूचना आहे, आपल्या नियमावलीनुसार जो खेळाडू चुकीचा खेळला जाणार, गैरवर्तन करणार, त्यासाठी आपण योग्य ती कारवाई केली जाणार आहे. तेव्हा खेळाडूंनी कृपया इथून पुढे बऱ्याच स्पर्धा आपल्याकडे आहेत, दररोज तारखेला स्पर्धा आहेत, एकच स्पर्धेमध्ये आपण अव्वल विजेता ठरणार नाहीये, तर चांगल्या आपल्या खेळाडू वृत्तीचं दर्शन घडवायचंय. विशेष करून दोन्ही संघातील खेळाडूंना ही सूचना असेल. 7-5 चेहऱ्याला संधी दिली जाते आणि 11 नंबर जर्सी परिधान केलेल्या रसिक आणि मुख्य रेडर दोन्ही बाहेर असताना, मुख्य चढाईपटू दोन्ही मैदानाच्या बाहेर असताना त्यांची बाजू सांभाळण्यासाठी येतोय तो 11 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू. मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा पप्प्या, याच पप्प्यानं 2 गुण घेतले. चढाई टाकताना सुद्धा आरामात जायचं, विरुद्ध संघावर भीतीचं वातावरण निर्माण करायचं आणि सहज एखादा गुण आणायचा. खेळण्याची शैली थोडीशी वेगळी आहे. महेंद्र सिंग धोनीचा हा नंबर 7 जो पप्प्याच्या जर्सीवरती आपल्याला दिसतोय, आवडता नंबर आणि एक उपयुक्त कामगिरी करतोय. शैलीबाज दिमागदार पावलानं अगदी आपली चढाई पूर्ण करतोय आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. लगभग 3 मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना 2 गुणांचं अंतर तोडायचंय ते जांगलदेव कुशिवडे या संघाला. या ठिकाणी सुंदर अशी चढाई करण्याचा प्रयत्न, या ठिकाणी मात्र निश्चितच प्रयत्न मात्र अप्रतिम आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
रसिकला मैदानात आणणं गरजेचं, विरुद्ध संघावरती गुंगावतंय. बघूया थर्ड रेडचा बदल. जयेशला जर पकड झाली तर चिंता वाढू शकते. बघूया शेवटच्या क्षणापर्यंत. एका बाजूला पांड्यामध्ये, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय गांगरकर. अतिशय अप्रतिम पद्धतीनं हा गुंता सोडवावा लागणार आणि जयेशला पुन्हा एकदा बघूया या ठिकाणी पकड होते, एक मोठा धक्का बसतोय. रसिक लोंढे 7-6. रसिक मैदानात आल्यानंतर निश्चितच या ठिकाणी मनोबल वाढले ते. शुभमला मात्र या ठिकाणी चीत करतोय आणि एक गुण पुन्हा एकदा बरोबरीत साधण्यात यश मिळतंय. जरा टाळ्या वाजवूया मित्रांनो या दोन्ही संघासाठी. 1-34. बघा किती चॅलेंज असतं, जराही मनावर भीती नाहीये. असं म्हटलं जातं कबड्डीमध्ये पाठ दाखवली म्हणजे त्याच्याबरोबर दुर्घटना घडते. पप्या मात्र चॅलेंज देतोय, एका कोपऱ्यात जातोय, आव्हान स्वीकारतोय, कोणालाही धाडस होत नाहीये. आदित्य आणि रसिक मैदानात असताना मॅजिक फिगर आता मात्र जिगरबाज खेळाडूंची या ठिकाणी जिगर आपल्याला पाहावायची आहे, कारण खरा जिगरबाज असेल तोच आपल्या बाजूनं या ठिकाणी सामना वळवू शकतो. सध्या तरी बंटी, पप्या, अभि आणि त्याचा खेळाडू, सहाय्यक खेळाडू या ठिकाणी मात्र बघूया पप्याचा तोल गेला आणि 2 गुणांची मौक्याच्या वेळेला कमाई. तो अनिकेत बेंडके आला, कारण अनिकेत बेंडके एक खास प्लेअर आहे. याच्या आधी कित्येक सामन्यामध्ये ज्यानं बेस्ट रेडरचा किताब पटकावलेला आहे, मात्र मध्यंतरी काही सामन्यांमध्ये अनिकेत बाहेर असल्यामुळं गरज आहे या ठिकाणी अनिकेतला पकडणं सोपं नाही आहे. शेवटी चढाईपटू पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. केवळ 32, 22 सेकंदाचा कालावधी शिल्लक चढाईसाठी असणार आहे. 8-13. आतापर्यंत आपण पाहिलं चांगलं लीड होतं. पप्याने थोडंसं कंट्रोल करायला पाहिजे होतं, म्हणून म्हणतो जो शांत डोक्याने खेळतो त्याची जीत होत असते. मात्र या कबड्डीमध्ये गरम.